शकता तुम्ही रस्त्याचे नुसते चाळण झाली आहे इथे. सो आता मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहे आणि काय धुवाधार पाऊस चालू आहे बघा ना. चौका चार रन ना, गुड शॉट गुड शॉट. तर बघा आता जरा मुंबईला आलो आहे तर जरा क्रिकेट खेळायचं काम चालू आहे. पालघरचं तहसीलदार ऑफिस, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. तर इथे थोडं काम आहे छोटंसं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आता वेळ झाली आहे ती परत एकदा मुंबईला जायची. मुंबईची कामं आहेत, त्यानंतर मग आपल्याला पालघरला जायचं आहे, मग कर्जत आणि मग पुणं. तर फुल ऑन एक दहा बारा दिवस परत एकदा चांगलीच राईड होणार आहे. पण त्याच्या आधी जरा मुंबईला जाऊया, फॅमिलीला भेटूया, प्रेरणाला भेटूया. एक दोन तीन दिवस आपण घरामध्ये मस्त स्पेंड करूया आणि त्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात करूया. गाडी रेडी आहे, सामान भरलेलं आहे, घरात आपण लॉक केलेलं आहे. तर जरा आता फक्त झाडं बघूया. सो बघा आपलं मोठं घर, नंतर तिकडची झाडं, <laughs> इकडची झाडं आणि आता सगळं मेन तर झाडंच झाडं. आणि तिकडे अजून तीन माड लावले या ट्रिपमध्ये आपण. तर प्रत्येक वेळी आपण काही ना काहीतरी लावत राहतो. मे बी नंतर ट्रिपला येईन ना तर त्यावेळी पण अजून काही झाडं लावण्याचा प्लॅन आहे, तर तो बघूया आता कुठे लावायचं ते. कारण असा प्लॅन आहे की आता बघा इथे तर हे मस्त झाडं लावलेली आहेत, आता ह्यांचीच काळजी घ्यायची आहे. पण आता अशी एक चिऱ्यांची लाईन अशी फिरवायची आहे तिथपर्यंत. आणि इथे पण सगळी फुलं झाडं लावून टाकायची आहेत मस्तपैकी. ओके, जास्वंद वगैरे मिळाली, फांदी वगैरे, तर बघूया. आणि तो पारिजात काय वाटत नाही, जगला तर जगला माहिती नाही, पण एक चांगला आहे. कडुनिंबाला फांद्या येत आहेत. ओके, छोटे छोटे अंकुर येत आहेत, एक फांदी पण आली आहे, तो जगून जाईल. तर चला निघूया आता. ऊन चांगलंच वरती आलं आहे. Tata bye bye to Pragat homestay. आणि कारमधून निघूया. साडे अकरा झालेत मला असं वाटतं, आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया मुंबईकडचा, मुंबई गोवा हायवेने. सो आता मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहे आणि काय धुवाधार पाऊस चालू आहे बघा ना. सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. पण आलो आहे ते वैभववाडीजवळ. आता आपण तरळ्याला बघूया सी एन जी मिळतो का आपल्याला, नाहीतर मग पेट्रोल पण संपत आलं आहे. पेट्रोल भरू, पण चांगला धुवाधार पाऊस आहे बघा ना, पाणीच पाणी. गाडी एकदम हळूहळू चालवावी लागते, दिसत पण नाहीये नीट. बापरे, खतरनाक पाऊस, खतरनाक. सो बघा आता आपण लांजाच्या पुढे आलेलो आहोत पालीकडे, आणि समोर बघा काळे काळे ढग नुसते भरलेले आहेत. आणि आता इथे तरी पाऊस पडत नाही, थेंब थेंब पडतोय बघा. सो मध्येच मस्तपैकी श्रावणातला पाऊस कसा असतो तसा ऊन पावसाचा खेळ चालू आहे. मध्येच धुवाधार पाऊस येतो आणि मध्येच असा रिमझिम रिमझिम. सो बघा पालीचा ब्रिज काम चालू आहे जोरात, आणि पालीच्या डोक्यावरतीच बघा काळे काळे ढग आहेत एकदम. पाऊस आता लागणार आहे आम्हाला बावनदीच्या रस्त्याला वाटतं, तर धुवाधार पाऊस असणार आहे तिथे. Let's see. आणि जसं तुम्हाला बोललो बावनदीच्या रस्त्याला लागलो आणि धुवाधार पाऊस सुरू झाला बघा. कारण वरती एवढे काळा ढग होता ना, तो शुअर शॉट वाटतच होता. गाडी हळूहळू चालवायला लागा आम्हाला जरा, कारण एकटा रस्ता अरुंद आहे. हो बघा कोकण कसं छान हिरवागार झालाय आणि असे हे बावनदीच्या वळणावळणाचे रस्ते. आणि आता आली ती शेती.
भरपूर शेती. आणि मध्ये जरा एक सुसू ब्रेक घेतलेला. आणि बघा ना, मस्त असं नदीला छान पाणी लागलेलं आहे, सगळं हिरवंगार. आणि बघा ना, मस्त छान असं बांबूचं बेट पण आहे इथे. तर चांगलाच पाऊस झालेला आहे. आणि बघा ना, आकाशात काय काय ढग. इथे बघा, शेती पण आता सुरू होईल आणि हे सगळं पाणी बाऊ नदीला जात आहे. तर चला निघूया आता. सो बाऊ नदी ते संगमेश्वर एक चोवीस किलोमीटरचं अंतर आहे. याच्यामध्येच आता काम चालू आहे. ओके, आपण त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही या रस्त्याचं इथे. ओके, बघा एवढा मोठा डोंगर पोखरायचा म्हणजे खायचं काम नाही. आणि आता एक मोठा बाऊ नदी सोडल्यानंतर एक मोठा ब्रिज पण येतो, त्याचं पण काम बऱ्यापैकी चालू आहे आता. हे बघून बरं वाटतं, ॲटलिस्ट हा पॅच तरी कंप्लीट झाला ना तर छान होईल. आणि मेन म्हणजे आहे तो आपला इंदापूर आणि माणगावचा बायपास, त्याचं काय होणार देवालाच माहिती. तिकडे कायच चालू नाही काम वगैरे, कधी चालू होणार आणि कधी कंप्लीट करणार. याचं काम तर होऊन जाईल मला असं वाटतं कुठल्या वर्षभरात.
हो नक्की.
हा, वर्षभरात हा पॅच कंप्लीट होईल असं वाटतंय. आणि मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता हा रस्ता पण एकदम सुसाट झालेला आहे. असं नाही की पूर्णच्या पूर्ण काम बाकी आहे, मध्ये मध्ये जायला आहे, मध्ये मध्ये पेंडिंग आहे. पण ऑलमोस्ट असं वाटतंय की वर्षभरात जे काय उरलेलं सुरलेलं आहे ना ते सगळं कंप्लीट होऊन जाईल. आणि बघा असा सुसाट रस्ता मस्त संगमेश्वरकडे घेऊन जातोय. मस्त छान अशी हिरवळ, डोंगर मस्त छान हिरवेगार झाले आहेत. ट्रक बघा, सगळा ट्रक गेला. आणि तिकडचे डोंगर तर बघा ना, फुल हिरवगार, नदीला तर सॉलिड पाणी आहे, मजा येते. आणि बघू शकता तुम्ही रस्त्याचे नुसते चाळण झाली आहे इथे. सो बघा रस्ता मध्ये मध्ये जरा जास्तच खराब आहे आणि पावसाळ्यात वाट लागणार आहे स्पेशली गणपतीला. आणि जरा पॅचच पूर्णच्या पूर्ण खराब होता. आता आलाय परत चांगला रस्ता, thank God. आणि पाऊस तर सोबतीला आहेच आमच्या. सो बाहेर पडतोय तो तो पाऊस. आणि इकडे बघा आम्ही मस्तपैकी मशरूम मसाला मागवलाय, नान आणि रोटी. तर जरा पेटपूजा करून घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला दो दो पावसातून. सो बघा जेवून निघालो आहे संगमेश्वरवरून आता सावर्डे आणि चिपळूणकडे. पण तुम्ही बघू शकता सगळा पाऊसच पाऊस आहे. लांबवर बघा डोंगरावरती तर सगळे काळे काळे ढग जमा झाले आहेत, धुकं आहे आणि एवढा पाऊस पडतोय ना, वाटलं नव्हतं ॲक्च्युली. मुंबईत पाऊस आहे का माहिती नाही, आता पाऊस कुठपर्यंत असेल. सो बघा, welcome back to Mumbai Meri जान. आणि मुंबईमध्ये तुम्हाला सगळ्यात माहिती आहे चांगली गोष्ट काय, पावसाळ्यामध्ये पण मासे मिळतात. ओके, तर इकडे बघा, इकडे मस्तपैकी असं मोठं पप्पानी पापलेट घेतलाय, पापलेट फ्राय केलाय, सार आहे, चपाती आहे. आणि सध्या नेटफ्लिक्सवरती ना एक मॅड युनिकॉर्न म्हणून सिरीज आली आहे. It's about a Thai startup. Okay, so delivery startup होतं आणि एवढं मस्त ही सिरीज बनवली आहे ना, ज्यांना पण बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी पण हे सिरीज तर नक्कीच बघा. ओके, मस्तच आहे. आणि बॅक टू आपली वक्रतुंड बिल्डिंग म्हणजे रेव्हेन्यू कॉम्प्लेक्स. आणि आता आता आमच्या बिल्डिंगमधल्या मुलांबरोबर क्रिकेट खेळतोय. आणि बिचारे आता सी बी एस सी मुलं आहे, त्यांची शाळा चालू झाली आहे. आपलं नॉर्मल आहे, त्यांची अजून सुट्टी चालू आहे. तर आत्ता ते शाळेतून आले आणि त्यानंतर मग क्रिकेट खेळायला सुरुवात केली आहे.
अरे शॉट. <laughs> हे दोन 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 झाला, त्याला टच झाला. दोन दोन, लक्ष ठेवावं लागतं का बारीक. आणि हा चौका, चार रन ना. Good shot, good shot. तर बघा आता जरा मुंबईला आलोय तर जरा क्रिकेट खेळायचं काम चालू आहे. सो कोण कोण पण या वयामध्ये पण तुमच्या बिल्डिंगमधल्या मुलांबरोबर क्रिकेट खेळतं. मी तर गावातल्या पोरांबरोबर पण खेळतो आणि बिल्डिंगमधल्या मुलांबरोबर पण खेळतो. खेळत राहिलं पाहिजे, काय म्हणता? सो बघा काय मस्त झाड आहे ना. आणि आता आपण आलो ते पालघरमध्ये. सो मुंबईला पोहोचलो, एक दिवस मुंबईला होतो. मुंबईला सगळे बँकेचीच कामं करत होतो आणि त्यातून आता फुरसत मिळाली आहे, तर आलो आहे पालघरला. आता पालघरचं तहसीलदार ऑफिस, डहाणू तालुका, डहाणू, जिल्हा पालघर. तर इथे थोडं काम आहे छोटंसं, मग ते करू आपण आणि मग आपल्याला एका साईटवरती जायचं आहे. ओके, ॲग्रिकल्चर प्लॉटची साईज आहे, तर तिकडे जाऊ आपण आता थोड्याच वेळात. सो मला विचारलं ना तर मला गावचं आयुष्य आजकाल ना प्रचंड आवडायला लागलं आहे. म्हणजे गावाला काम पण होतं आणि जरा असं फ्रेशनअप पण होतं. मुंबईला आलो ना मग एवढं धकाधकीचं होऊन जातं ना सगळं. ओके, आणि आता आलो आहे मुंबईला तर मग कालचा दिवस तर सगळ्या बँकेच्या कामामध्येच गेला. त्याच्यामध्ये पण ना बिल्डिंगमधली मुलं तुम्हाला बघितलात, त्यांच्यावर खेळलो आणि आता ना पाठ जाम झाली आहे. ओके, आता पूर्वीचे दिवस राहिले नाहीत. एक तर एवढा आपण हेवी वर्कआउट वगैरे करत नाही किंवा खेळत नाही, त्याच्यामुळे एक दिवस खेळलो ना तरी त्रास होतो. आता तसंच घेऊन मी आलो आहे आज, कारण आजच्या आज पालघरचं काम झालं पाहिजे. कारण उद्याचा एक दिवस आहे, उद्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला कर्जतला दोन दिवस आणि एक दिवस पुणा, आणि बाय that time मी परत येईन. त्यानंतर मग एखाद दुसरा दिवस मिळेल आणि मग परत एकदा मे बी कोकणात जावं लागेल. तर बघू कसं काय जमतं आहे सगळं वगैरे. तर आता इथे आलो आहे, तर आता इथली कामं आता फटाफट संपूया. चलो let's go, आपल्या साईटवरती जाऊया. नवीन ॲग्रिकल्चर साईट आहे डहाणूमधले. आणि डहाणूमध्ये बघा ना केवढा मोठा असा वडाचं झाड आहे आणि इकडे मस्तपैकी बघा वटपौर्णिमेची पूजा चालली आहे. सो प्रेरणाची पण पूजा झाली असेल एवढ्यात वटपौर्णिमेची. तर आता मी तर आहे पालघरला, कारण ऑप्शन नव्हता आज माझ्याकडे, एवढं काम आहे इकडे, ही कामं झालीच पाहिजेत. तर चला आता आपण जाऊया, थोडंसं काहीतरी लाईट खाऊन घेऊया. काम तर ऑलमोस्ट डन आहे इकडचं तहसीलदार ऑफिसचं, आणि त्यानंतर मग आपण जाऊ पुढे साईटवरती. आणि सध्या आपण आहोत ते डहाणूमध्ये, आणि डहाणूमध्ये बघा हे असे उंच उंच बंगले आणि बिल्डिंग्स. आणि रोड टचच आपल्या एक नवीन प्लॉटिंगची जागा येते, मस्तपैकी असं लॉन पण आहे. आलो आहोत परत एकदा आपल्या डहाणूमध्ये, आणि डहाणूमध्ये आलो ते चिकूच्या वाडीमध्ये. डहाणूमध्ये जर तुम्ही जागा शोधताय ना तर आजच्यासारखा स्पॉट तुम्हाला मिळणारच नाही. ही ना रोड टच जागा आहे, म्हणजे चांगला मोठा डहाणूचा मेन रोड आहे ना त्याला टच ही जागा आहे. आणि इथे आजूबाजूलाच ना ऑलरेडी मोठ्या प्रमाणात बंगलोज आणि बिल्डिंग्स वगैरे डेव्हलप होत आहेत, तर त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने ना ही अतिशय उत्कृष्ट जागा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही डहाणूमध्ये येताय तर डहाणूमध्ये प्रॉब्लेम काय होतो, चिकूच्या वाड्याने एकर्समध्ये असतात, सात एकर, दहा एकर, पंधरा एकर, तेवढी आपली कॅपॅसिटी नसते. पण या चिकूच्या वाडीमध्ये ना तुम्ही अकरा गुंठ्यापासून प्लॉट घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता ही जी लँड आहे याच्यामध्ये भली मोठी अशी चिकूची झाडं आहेत, मोठमोठी चिकूची झाडं आहेत आणि त्याच्याशिवाय नारळाची झाडं आहेत. जमीन तर तुम्ही बघाल ना तर एकदम प्लेन अशी प्लॉट आहे. म्हणजे जर तुम्हाला उद्या याच्यामध्ये एखादं जर रिसॉर्ट जरी डेव्हलप करायचं असेल, बंगला बांधायचा असेल तर लँडस्केपिंग करायची बिलकुल गरज नाही आहे, कारण सगळी लँडच एकदम अशी फ्लॅट लँड आहे. आणि त्याच्याशिवाय या जागेमध्ये भरपूर पाणी पण आहे, म्हणजे पाणी पण आहे, वीज पण ऑलरेडी प्लॉटमध्ये आलेली आहे. आणि त्याच्याशिवाय कनेक्टिव्हिटी म्हणाल तर डहाणू रेल्वे स्टेशनपासून इथपर्यंत ना शेअर रिक्षा पण येतात. तर त्याच्यामुळे जर शेअर रिक्षाने तुम्ही इथे हार्डली दहा मिनिटात आपल्या प्लॉटवरती पोहोचू शकता. आणि फायनली आपण पोहोचलोय ते विरार स्टेशनला आणि आता विरारवरून आपली जर्नी स्टार्ट होईल ते दहिसरकडे. हा आजचा एकटेक दिवस होता, शूट वगैरे पण झालंच आणि त्याच्याशिवाय तुम्ही नवीन साईट पण बघितली. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये डहाणूमध्ये तर याच्यासारखी संधी परत मिळणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे डहाणूमधले रेट्स दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, त्याच्यावरती नक्की कॉल करा. आणि आपली डहाणूची साईट ऑलमोस्ट ना ट्वेंटी पर्सेंट ऑलरेडी फुल झाली आहे. आमचे जे एक्झिस्टिंग कस्टमर होते तर त्यांनीच ती बाय केली. तर आता अजूनसुद्धा दोन तीन पाईपलाईनमध्ये आहेत, तर त्याच्यामुळे जास्त नाही आहे, एक मला असं वाटतं तीन चार एकरमध्येच अकरा अकरा गुंठ्याचे प्लॉट अवेलेबल आहेत. तर त्याच्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर बुक करा आणि डहाणूकर वासी व्हा, अजून मी काय म्हणू. सो आणि मल्टिपल पर्पजसाठी यूज करू शकता, म्हणजे रेसिडेन्शियल पर्पज, कमर्शियल पर्पज किंवा जस्ट इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी पण खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. आणि विरार स्टेशन आता एक अंधेरी लोकल येते, मस्तपैकी बसायला मिळेल आणि मग पटापट घरी पोहोचू. थकलो आहे आज. ओके, आणि ओके आता कर्जतला पण जायचं आहे, तिकडून पुणा आणि मग जावं लागलं तर परत एकदा कोकणामध्ये. So hectic life. तर आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.